पप्पाने पण मम्मीला उचललेली आणि मम्मीला साडी पण भेटलेली.
आता कसं?
इथे घोडं पण आहे. आता बोल नवशला बोललो, nahush बसत बसत नाही. बस. ये छोटा बच्चा इसको बिठाएंगे क्या इसमें? खाला नहुशने आणि मीने. कशी आहे र?
गाणी सांगतो.
गाडी गाडी सांगतो बोलतो पागल. Hello guys, welcome to We Bhagat channel. आणि आज आम्ही चालले collaboration video shoot करायला आणि nahush ready होते, शूज घालते. मी चालले, दादा चालले आणि सुजल आहे, nahush आहे. आताच निघलो. किती वाजता? 7:15 वाजले वाटतं, 7:30 टच व्हायचं आहे. सानपाडाला चाललं ना आम्ही. वाटतं चांगली. आपण जराशी जराशी मॅचिंग करतो. सुजल, पण तसंच करतो. आम्ही उभेत बैठक वाजवलं आणि जास्तच हे करते असं ना वाटत.
काय केलं काहीच नाही केलं.
दादाची वाट बघता कुठे?
आपण एक का जायचं?
का जायचं? तुम्ही तर जाऊन आलो.
जाऊन जायला आलं, परत जायला काय?
आम्ही थांबले इथं पेट्रोल भरायला गाडीमध्ये.
हॉटेल
तर हा हॉटेल आहे शिकारा. इथं आपल्याला शूट करायचं आहे. तर हा आहे हॉटेल शिकारा, एंट्रन्स बघू शकता तुम्ही. तर आम्ही इथं बसलो नाही, इथला ॲम्बियन्स बघू शकता तुम्ही.
बीच नहीं ना रखता, बीच बोलायला पाहिजे.
पत्का पण आहे. आणि शूट करून घेतो आता मी. पहिले हा मेन्यू तुम्हाला दाखवतो आधी. मेन्यू बघा. आम्ही चौघा बसलाय आणि ॲम्बियन्सबद्दल बोलाल तर भारी मस्त जारा वाटतो. इथे घोडं पण आहे. आता बोल नहुशला बोललो, nahush बसत बसत नाही. बस ना, लहान पोरांसाठी खेळायला पण आहे.
छोटे बच्चे को बिठाएगा ना?
ये छोटा बच्चा इसको बिठाएंगे क्या इसमें?
हाँ, बैठ सकता है वो बस.
सकते क्या तो बोलो ना भैया.
ब्लॉग मध्ये आलो.
बघत नाही.
अभी छोटे बच्चों के लिए बैठने के लिए भी है, इतना छोटा बच्चा बैठ सकता है इसमें.
We Bhagat चढे छोटा जाणार.
नाही नाही,
तुला लहानपणापासून बघता ना.
हो, लहान या काय पोरांच्या.
हा, ये जा.
काय आहे? तुला कसं म्हटलं, एसी रूम आहे?
तिथे एसी लावले.
अच्छा, एसी रूम आहे हा.
जिथे तुम्ही बैठक करून बसू शकता.
बैठक, मांडी विंडी घालून मस्त इथं लोक बसले.
इथंच बसत होता काय?
हा, इथं बसले असतं तरी भारी वाटलं असतं.
तुम्ही तिथं बसला.
मस्त आहे. पण इथं म्हणजे आम्ही चौघाच जण आलो ना, जर जास्त लोक असते तर त्यांच्यासाठी मस्त आहे.
किती? दोन दोन चार पाच सहा जणांची आपण चौघं बसू शकतो.
nahushला आवाज देते.
मला आवाज नाही. माझा मित्र आहे.
महाराजा.
होठों से छू लो तुम, मेरा गीत अमर कर दो. होठों से छू लो तुम, मेरा गीत अमर कर दो. बन जाओ मीत मेरे, मेरी प्रीत अमर. होठों से.
तर हे दोन आलं ना आमचं मॉकटेल्स. तर हे आमचं मॉकटेल्स आलेले आहे ना आणि स्प्रिंग रोल मागवले. हा काय आहे?
Tandoor mushroom and baby corn.
mushroom आणि बेबीकॉर्न तंदूर मागवलाय, पनीर मखनवाला आणि नान आणि फ्राईड राईस पण मागवला, तो येईल.
Naan मागवलाय.
याची शूट करून घेतो पहिले आम्ही आणि टेस्ट करतो कसं आणि सांगतो तुम्हाला. आम्ही टेस्ट तर केलं आहे सगळं, टेस्ट भारी आहे. स्प्रिंग रोल नाही खाला आम्ही दोघं बी, यो खाला nahushने आणि मिनी, आणि या दोघं स्प्रिंग रोल खाला. टेस्ट कशी आहे याची?
भारी आहे.
भारी आहे.
प्युअर व्हेजिटेरियन.
आणि हा, नवरात्री आहे म्हणून आम्ही व्हेज मागवले, नाही तर नॉनव्हेज खाल्लं असता.
नवरात्री आहे ना, म्हणून आम्ही व्हेज खातो.
म्हणजे आमचे दोघां मुलं
नॉनव्हेज खालो असतो.
या दोघांना उपवास आहे, यांच्यामुळे आमच्या दोघांचा मरण झाले, माझा आणि सुजलचा, कारण की आम्ही नॉनव्हेज खाणार आहेत आणि व्हेज खाणार आहेत, मिक्स मिक्स झाले असतं, म्हणून आम्ही व्हेजच मागवला.
यांचं मरण.
तर खाऊन घेतो. तर आहे मेन कोर्स. मेन कोर्समध्ये मागवले व्हेज राईस आणि पनीर मखनवाला आणि नान. खाऊन घेतो ना. उशो मिक्स कर, I think हे मिक्स करतात.
काय?
यो मिक्स कर, मिक्स कर पागल.
हात ना.
कुठला नाही ना तू, विचारायला लागेल त्यांना. आता आमचं स्टार्टर तर खाऊन झालं आणि यावेळी दोघं घेतले मेन कोर्स. एक कसं आहे मेन कोर्स? कसं आहे सुजल मेन कोर्स?
राईस भारी.
भारी आहे ना? खाऊ. तर आता आम्ही ऑर्डर केलाय.
ये म्हणून
काय ऑर्डर केलाय यायला? एक मिनिट. शिकारा संडे ऑर्डर केले आणि दाखवू नको अवसा, रिव्ह्यू देऊ दे.
ही असं आहे.
कशी आहे र?
गाणी सांगते.
गाणी गाणी सांगतो पागल. लय खायचे होते ना, आता खा.
तर काय तुमचा खाऊन बिऊन झालेलं आहे.
झालेला तर काय आता आमचा खाऊन पिऊन झालेला आहे, पोटभर आम्ही खाल्लेला आहे. आता आता बघाल आम्ही थोडा थोडा खाला एकटा.
संपवाची जिम्मेदारी दिली माझ्याजवळ.
यो नाही नाही नाही, याने तर दिली नाही. आम्ही खायचं होतो. यो बोला मी एकटा संपू शकतो, म्हणून याला आम्ही चॅलेंज दिला एक प्रकारे.
एकटा संपू शकतो, संपेल एकटा. मी आईस्क्रीम बोला ऑल टाइम भाई. 2 दिवस मॅगडी मध्ये नुसतं आईस्क्रीम भारी लागतं बघ, मस्त आहे.
पूर्ण फ्रूट चेरी बिरी आहे त्याच्यात. तीन आईस.
यो कसा लाजवता, कसं काय पोरी सोबत आले एवढा लाजवता, आता याने काही खालाच नाही.
एवढं एवढंसं नको नको खाऊ खावत होता.
तुला खाले इथे तुला खाऊ होता, खाऊ का नको.
तर काय आता आम्ही निघलो जायला.
State of the art
घरी जायला. तर आता आम्ही घरी जातो.
चला, कसा वाटला नवस?
मग तू आता देवाऱ्यान जाणार आहे घरी गेल्या?
बघल मी, जायचं आहे. मी गेली तर नाही अजून देवाऱ्याचं दाखवलं नाही गाईज मी
ब्लॉक काढायला
मोठा कंस्ट्रक्शन आहे
तुम्हाला. गेलीच नाही.
व्हिडिओ ना टाकली नाही, नाही टाकली ना
बघ, शिकारा कंस्ट्रक्शन.
आज तिसरा दिवस आहे. तिसरा आहे ना, चौथा आहे?
तरी पहिल्या दिवशी. हा तिसरा
आज तिसरा दिवस आहे आणि मी पहिल्या दिवसाला गेलीच नव्हती. पहिल्या दिवसाला पण नाही गेली, दुसऱ्या दिवसाला पण नाही गेली.
का? आज तिसरा.
आज तिसरा. आज बघ मी जर गेली तर मग तुम्हाला दाखवतो.
आज जाऊन येऊ आपण. बाय करू
तिथं बायका विका जमतान रात्री आणि खेळ नाचतान खेळतान.
कॉम्पिटिशन.
पहिले तर कॉम्पिटिशन पण असायचं, कसले बिसले लुगरे बिगरे लावून यायच्या बायका.
आता कसलं कॉम्पिटिशन आहे?
एकदम मम्मीला होम मिनिस्टर पप्पाने उचललेले, पप्पाने उचलले.
हा, मम्मीचा एकदम म्हणजे ना गेम्स होतं बायकांचं, तर मम्मीचा नंबर आलता आणि पप्पाने पण मम्मीला उचललेली आणि मम्मीला साडी पण भेटलेली.
Home minister, home minister.
आता कसलं कॉम्पिटिशन असेल?
आता काय माहिती, मागच्या वर्षी पण नव्हतं काहीच, या वर्षी बघू काय असलं होतं.
समजने वाले का इशारा कॉफी आहे.
मग गरबा खेळायला पण जायची. तर या आमच्या एरियात दांडे आहेत.
यावेळी जोश नाही वाटत रे पण
हा तुझं हे नाही,
नाही दिसत पण नाही.
दरवर्षी तो
दरवर्षी बँड असतो ना, तर डीजे चालू आहे. 10 वाजेच्या म्हणजे तर खपतील. आम्ही तर पहिले यायचो, आता नाही येत. आता आम्ही जातो खारघरला.
काहीच नाही.
उजेड पण कमी आहे.
आम्हाला खारघरला कधी नेशील?
दरवर्षी कसं असतं, यावर्षी काहीच नाही.
खारघरला बघू रविवार लास्टचा दिवस कधी आहे?
कधी आहे राज?
सोमवार.
सोमवारला असता दिवस आहे.
नाही, लास्टचा दिवस गुरुवारी का बुधवारी आहे दसरा?
होय, बुधवारी दसरा आहे.
त्याच्या बुधवारी लास्टचा दिवस असेल. जाऊ रविवारी किंवा सोमवारी.
रविवारी जाऊ मस्त.
रविवारी जास्ती क्राऊड नसेल.
असेल रविवारी.
रविवारी
रविवारी नसेल, शनिवारी जास्ती असेल.
शनिवारी जाऊ मग.
शनिवारी जास्ती क्राऊड असेल.
शनिवारी नको, रविवारी जाऊ शनिवारी.
रविवारी जा.
आता आम्ही पोचलो घरी. आता बघू घरात कोण आहे का. मम्मी असं गेले आणि देवाऱ्यांत नऊशला जायचं. कोण आहे? अच्छा, येईन का?